प्रधानमंत्री पिकविमा योजना ही योजना केंद्र शासन व राज्य शासनाच्या दोघांच्या सहमतीने चालवणारी योजना आहे. त्याचबरोबर 1 रुपयामध्ये पिक विमा ही योजना 2024 मध्ये राबवण्यात आली आणि त्याची काटेकोरपणे अंमलबजावणी सुद्धा करण्यात आली. मात्र 2025 मध्ये ही योजना बंद झाली आणि खरीप विमा 2025चा काढत असताना शेतकऱ्यांना प्रीमियम भरून हा पीक विमा काढावा लागला. लाखो शेतकऱ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला खरा, मात्र याची जे काही नुकसान शेतकऱ्यांचे नुकसान झाल्यानंतर हा पीक विमा मिळतो का नाही याची शाश्वती जवळपास नाही ती यात जमात आहे. कारण प्रीमियम भरून शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला, 1 रुपयामध्ये पीक विमा योजना बंद करण्यात आली, शेतकऱ्यांचे पैसे स्टार्टिंगला लावण्यात आले, प्रीमियमच्या माध्यमातून पीक विमा भरत असताना शेतकऱ्यांचे पैसे गेले. त्याच माध्यमातून त्या बदल्यात शेती पिकांचे नुकसान झाले असताना शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळतोय का किंवा त्या बदल्यात जी मिळणारी रक्कम कंपनी व राज्य शासनाच्या माध्यमातून दिली जाणारी रक्कम खऱ्या पद्धतीने शेतकऱ्यांना मिळते का याबद्दल मोठा मोठा प्रश्नचिन्ह आहे. माझ्या मते 100% तर हा पीक विमा मिळतोय का नाही यामध्ये मोठा प्रश्नचिन्ह आहे, तो नाहीच जमा आहे. त्यामध्ये कशा पद्धतीने तर यापूर्वी जे काही 4 ट्रिगर लागू होते त्यामधील 3 ट्रिगर कमी करून एकच ट्रिगर लागू करण्यात आलेले आहे. त्यामध्ये पहिला ट्रिगर म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्ती. या स्थानिक नैसर्गिक आपत्तीमध्ये वैयक्तिक क्लेम म्हणजे नैसर्गिक आपत्ती आली तर वैयक्तिक स्वतः एखाद्या शेतकऱ्यांचे एका मंडळातील एखाद्या शेतकऱ्यांचे जर मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले तर त्यांना वैयक्तिक क्लेम करता येत होतं आणि हीच ट्रिगर कमी करण्यात आली. त्यानंतर दुसरा ट्रिगर म्हणजे काढणी पश्चात म्हणजेच कट अँड स्प्रेड याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो. याच पद्धतीने जर कट अँड स्प्रेड म्हणजे आपले पीक असताना जेव्हा नैसर्गिक आपत्तीमुळे पाऊस पडतो किंवा इतर कुठल्याही प्रकारचे नुकसान झाले तर तेव्हा देखील याचा क्लेम करून त्यांची टक्केवारी ठरवली जात होती, तेव्हा देखील हा पीक विमा मिळाला जात होता, हाही बंद करण्यात आला. आणि त्याचबरोबर तिसरा ट्रिगर म्हणजे मध्य हंगामामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे किंवा पावसामुळे त्याचबरोबर कुठल्याही प्रकारची रोगराई किडींचा प्रादुर्भाव झाल्यामुळे शेती पिकांचे जर अतोनात प्रकारचे नुकसान झाले तर या माध्यमातून सुद्धा यांचा नुकसानीचा आपण क्लेम करू शकलो असतो. याचबरोबर हे तीनही ट्रिगर कमी करण्यात आलेले आहेत. फक्त शेवटचा केंद्र शासनाच्या माध्यमातून जर लागू करण्यात आलेला ट्रिगर म्हणजे पीक कापणी प्रयोगांती काही ट्रिगर आहे तोच लागू करण्यात आलेला आहे आणि तो केंद्र शासन किंवा राज्य शासन व कंपनीच्या माध्यमातून राबवला जातो. आणि याचबरोबर आता नवीन माध्यमातून म्हणजेच कंपनीचा सुद्धा यामध्ये सहभाग, या अगोदर यामध्ये कंपनीचा सहभाग नव्हता आणि आता यामध्ये एक समिती गठीत करण्यात येणार आहे. त्यामध्ये तहसीलदार, ग्रामसेवक आणि सरपंच त्याचबरोबर कृषी सहाय्यक आणि एक कंपनीचा प्रतिनिधी आणि त्याचबरोबर गावातील व त्या सर्कलमधील एक उत्कृष्ट किंवा होतकरू शेतकरी यांचा समावेश होता आणि त्यांच्या माध्यमातून हा पीक कापणी प्रयोग आता काही ठिकाणी उडीद व मूग पिकांचे पीक कापणी प्रयोग सुरू आहेत. आणि खरंच CCE चा एक ॲप निर्माण करण्यात आलेला आहे. या ॲपच्या माध्यमातून पीक कापणी प्रयोगाअंती जे काही रिझल्ट येतील, मागील 7 वर्षांचा जो उत्पन्न आहे त्यांच्या धर्तीवरती आणि या वर्षीचा उत्पन्न याचा सर्व मिळून आढावा घेऊन सरासरी काढून हा पीक विमा मिळाला जातो. आता हा पीक विमा करत असताना शेतकऱ्यांचे मत विचारले जाणार होते, ग्रामसेवक व ग्रामपंचायतीच्या सरपंचाचे देखील विचारणा केली जात होती, तेथील सरकारमधील शेतकऱ्यांचे सुद्धा विचारणा करणे हवे होते. मात्र माझ्या मते अशा पद्धतीची समिती फक्त राज्यस्तरांचे जे काही अधिकारी आहेत आणि त्याचबरोबर जे काही पीक विमा कंपनीचा जो एक प्रतिनिधी आहे त्यांच्याच माध्यमातून, दोघांच्या माध्यमातून हा पीक विमाच्या मागील धाराशिवमध्ये अशाच प्रकारचा एक इश्यू झाला होता, त्याच पद्धतीने पंचनामे होत आहेत असे वाटते. आणि महत्त्वाचं म्हणजे या 2025 मध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये अतोनात प्रकारची अतिवृष्टी झाली, त्यामध्ये जवळपास 14.5 लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान हे निदर्शनास आले, त्याचे पंचनामे झाले आहेत. याहूनही अधिक जवळपास 20 ते 22 लाख हेक्टरपर्यंत हे क्षेत्र निर्माण होऊ शकते. यामध्ये काहीचे पंचनामे व्हायचे आहेत. यामुळे निदर्शनास आलेले जवळपास 14.5 लाख हेक्टर हे निदर्शनास आले आहेत आणि काहीचे पंचनामे झाल्यानंतर 22 लाख हेक्टरपर्यंत हे नुकसान झालेले आहे. मात्र आता हे करत असताना, पीक कापणी प्रयोग करत असताना नेमके कुठल्या क्षेत्रावरती हे पीक कापणी प्रयोग केले जाते, यामुळे मला वाटते की हे पीक कापणी प्रयोग करत असताना कंपनीचा प्रतिनिधी आणि राज्य शासनाचा एक प्रतिनिधी किंवा तलाठी यांच्या माध्यमातून हा प्रयोग केला जातो आणि त्यांच्याच माध्यमातून जे काही ज्या ठिकाणी खरंच जवळपास 14 ते 20 लाख हेक्टर क्षेत्र खरडून गेलेले आहे, ज्या ठिकाणी पीकच उपलब्ध नाही, नेमके ही पीक कापणी प्रयोग कोणत्या क्षेत्रावरती करणार आहेत आता त्यांच्याच माध्यमातून आणि एकतरी केंद्र शासनाच्या माध्यमातून जो काही CCA app आहे आणि या ॲपच्या माध्यमातून ज्या ठिकाणी चांगले पीक आहे त्या ठिकाणीच हा पीक कापणी प्रयोग केला जातोय आणि त्याचबरोबर त्याचे सरासरी उत्पन्न मागील 7 वर्षांचं जे उत्पन्नाचे सरासरीचे उत्पन्न लावून शेतकऱ्यांना जितकं होईल तितकं कमी पीक विमा मिळेल अशा पद्धतीचं राज्य शासन व पीक विमा कंपनी यांचे घरं भरण्यासाठी अशा पद्धतीची शेतकऱ्यांचे पैसे स्वतःच्या अकाउंटमध्ये किंवा स्वतःचे घरं भरण्यासाठी हा एक मोठा प्रयत्न केला जात आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या वतीने शेतकऱ्याकडून मला शेतकऱ्याला हेच महत्त्वाचे कळकळीचे सांगण्यात येत आहे की या 2025 जे काही पद्धतीने ट्रिगर कमी केलेले आहेत. याला 2025चा खरीप पीक विमा काढलेला आहे आणि यापुढे काढत असताना शेतकऱ्यांनी जाहीर निषेध का केला नाही? खरंच या पीक विमाला निषेध करणं हवं होतं शेतकऱ्याच्या माध्यमातून. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना अजून देखील वाटतंय की आशा लागलेली आहे की आम्ही जेवढे पैसे भरले आहेत तेवढे तरी आम्हाला मिळतील. यापूर्वीही 1 रुपयामध्ये पीक विमा जवळपास 2023-24ला चालू होता आणि यापूर्वीही प्रीमियम भरून बऱ्याच शेतकऱ्यांनी यांचा लाभ मिळालेला नाही. काही शेतकऱ्यांना 2023चा आणि 22चा 500 रुपये, 1000 रुपये, 1500 रुपयापर्यंत रक्कम मिळालेली आहे. एवढे सगळे 4 ट्रिगर लागू असताना जर एवढी रक्कम मिळू शकते तर एकच ट्रिगर म्हणजेच त्यांच्याच माध्यमातून ती कुठल्याही प्रकारचा क्लेम न करता त्यांच्याच माध्यमातून पीक कापणी प्रयोगाअंती जे काही रिझल्ट येतील किंवा परिणाम येतील, सरासरी उत्पन्न येईल, याच्या माध्यमातून हा पीक विमा मिळेल का, याबद्दल तुम्हाला काय वाटते? याबद्दलच आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. टायटल लावलाय खरा, पण पीक विमा मंजूर झालेला नाही आणि मंजूर होईल याची शाश्वती जवळपास शून्यात जमा आहे. आणि याबद्दल पीक विमा मिळतोय का आणि खरडून गेलेल्या क्षेत्रावरती जो पीक कापणी प्रयोग आहे त्याचं सरासरी उत्पन्न किती येतंय त्यांच्याच हातात आहे. सर्व ज्या ठिकाणी चांगले पीक आहे त्या ठिकाणचेच पीक कापणी प्रयोग केले जातील. आणि त्याचबरोबर या वर्षीचा खरीप पीक विमा मिळतोय का यात मोठा प्रश्नचिन्ह आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.